ओढून घे, ओढून घे, ओढून घे. जय शिव शंभो महादेव.
नमस्कार मंडळी, मी आर Shreeraj आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Explore with shree. तर आजचा हा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे, कारण मी प्रवास करतोय मुंबईपासून Sawantwadi पर्यंत. Sawantwadi ला जाण्याचं मुख्य कारण म्हणजे तिथे होणारी जत्रा, जिला श्री देव घोडेमुख जत्रा असं म्हटलं जातं, जिला कोंब्याची जत्रा देखील असं म्हटलं जातं. या जत्रेचं विशेष महत्त्व आहे आणि ते महत्त्व जाणून घेण्यासाठी, त्याची माहिती मिळवण्यासाठी आणि त्याबद्दल त्याच्या मागचा इतिहास जाणून घेण्यासाठी माझा प्रवास सुरू होतो मुंबईपासून Sawantwadi पर्यंत. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, Explore with shree या चॅनलवरती नवीन असाल, तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आपल्या प्रवासाला सुरू करतोय. आपण जातोय दक्षिण Kokan मधील जागृत देवस्थान असणारे श्रीदेव घोडेमुख जत्रासाठी, कोंब्याच्या जत्रेसाठी. तर आपल्या प्रवासाला सुरू करूया, चला.
मुंबईच्या गर्दीपासून दूर जात Kokan रेल्वेच्या प्रवासाचा आनंद घेत मी पोहोचतो Sawantwadi रेल्वे स्टेशनला. जत्रा पाहण्यासाठी आतुर असलेला मी फायनली पोहोचलो Vengurla मधील मातोंड पेंडूर येथील श्रीदेव घोडेमुख जत्रेच्या ठिकाणी. ही जत्रा पाहण्यासाठी श्रीदेव घोडेमुख देवाचं दर्शन घेण्यासाठी दुरून लोक येत असतात. येथे भरलेल्या जत्रेचा माहोल, लोकांची गर्दी, खाद्यपदार्थांचा येणारा सुगंध, स्पेशल म्हणजे गरमागरम मालवणी खाजा पाहून अगदी तोंडाला पाणी सुटलं. आठशे ते नऊशे मीटर उंचीवर डोंगराच्या कुशीत हिरव्यागार झाडात श्रीदेव घोडेमुख देवाचं मंदिर आहे. पण ज्या लोकांना डोंगर चढून वरती जाता येत नाही ते मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ श्रीदेव घोडेमुखाला नमस्कार करून प्रार्थना करतात. श्रीदेव घोडेमुख मंदिरमध्ये जाण्यासाठी आम्ही डोंगर चढायला सुरुवात केली आणि थोड्याच वेळात आम्ही निसर्गरम्य वातावरणात आणि डोंगरावर असलेल्या श्रीदेव घोडेमुख मंदिराच्या परिसरात पोहोचलो. मातोंड पेंडूर गावचे ग्रामदैवत व श्री शंकराचे रूप अशी ख्याती असलेले, दक्षिण कोकणातील जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध पावलेले हे श्री देव घोडेमुख देवस्थान. हिरव्यागार निसर्गात डोंगराच्या कुशीत उंच डोंगराच्या माथ्यावर बसून श्रीदेव घोडेमुख साऱ्या परिसराचं रक्षण करतो अशी ग्रामस्थांची श्रद्धा आहे. भाविक आपल्या मनोकामना गावकऱ्यांद्वारे गाऱ्हाण्याच्या स्वरूपात श्रीदेव घोडेमुखकडे मांडत होते आणि मी सुद्धा श्रीदेव घोडेमुखला नारळ आणि केळ्याचा मान देऊन श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेतलं. शरीराच्या कोणत्याही अवयवाचे दुखणे असेल तर या ठिकाणी भक्तांच्या हाकेला धावणारे श्रीदेव घोडेमुखाला नवस बोलला जातो. हा नवस फेडताना त्या अवयवाच्या मातीची प्रतिकृती देवाला वाहिली जाते. तर अशा प्रकारे श्रीदेव घोडेमुख देवाचं दर्शन घेऊन आम्ही घरी परतलो आणि संध्याकाळच्या सुमारास आम्ही पुन्हा निघालो कोंबे घेऊन.
श्रीदेव घोडेमुखला केळी, नारळ, गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो, पण श्रीदेव घोडेमुखच्या आधिपत्याखाली येणाऱ्या चाळ्यासाठी कोंबड्याचा मान दिला जातो आणि हा मान देण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक श्रद्धेने जवळपास पंचवीस ते तीस हजार कोंबड्यांचा मान या जत्रोत्सवात देण्यात येतो. आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे जिथे कोंबड्यांची बळी दिली जाते तिथे दुसऱ्या दिवशी रक्ताचा एकही थेंब दिसत नाही. तर आम्ही सुद्धा तेथील गावकऱ्यांना नारळ वाढवायला सांगून कोंब्याचा मान दिला.
जय शिव शंभो.
सायंकाळच्या वेळेस कोंब्याचा मान देण्याचा कार्यक्रम आटोपल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आणि तितक्यात आम्हाला मंदिरातून खाली येत असलेल्या देवीचं दर्शन सुद्धा झालं. असंख्य भाविकांच्या गर्दीने श्रीदेव घोडेमुखाचे फुलून गेलेलं परिसर, मंदिराच्या पायथ्याशी भाविकांचा जत्रोत्सवासाठी आलेला मोठा जनसागर पाहून खूप भारावून गेल्यासारखं वाटलं.
तर मित्रांनो, दक्षिण Kokan मधील जागृत देवस्थान असलेलं श्रीदेव घोडेमुखचं दर्शन आपण घेतलं, त्याचं वैशिष्ट्य जाणून घेतलं, त्याची माहिती सुद्धा घेतली, खूप मजा आली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला म्हणजे Explore with shree या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं इंस्टाग्राम पेज सुद्धा आहे Explore with shree, त्याला देखील फॉलो नक्की करा. आणि अं, श्रीदेव घोडेमुखाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहीलच. अं, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.